MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वीज पडून शेतकऱ्याचा जीव गेला आहे. खरीप हंगामाची लगबग सुरू असताना शेतकरी संकटात सापडले आहे. महसूल आणि कृषी प्रशासनाने बांधावर जाऊन पंचनामा करणे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष केले. निवेदन देऊन दखल घेण्यात आली नाही असा आरोप करत नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार संजय देरकर यांनी केली आहे.
आणि असं दूर जाताना दिसलं पाहिजे दूरचं. ते दाखवून जराशी पेंड्या उचला ना, नाटकं करावं लागतील जराशी. हे करा जरा हातात घ्या असं असं पखरवा उलटी पलटी केल्यासारखी. इकडे न पाहता मस्त नॉर्मल चालतं. एक दोन पेंड्या असेच बाजूला ठेवा, तिथंच बाजूला ठेवून द्या उलटी. हां, या पेंडीवर या, त्या पेंडीवर या, असं ह्याच्यावर या.
हो का खास लहान कर दुसऱ्यांना मदन आहे सगळं तुमचं.
हो हो, असं ही समोरची पेंडी.
काढतो म्हणलं तर बाहेर वडल्यानं बद्दल.
असं असं बस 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 झालं.
हा काय माणूस
हो हो हो, काय प्रॉब्लेम नाही. दाट जागी चला, दाट जागी कर, स्टॉप कर व्हिडिओ.
कापणीच्या पाणी आला नाही. काय रे आज उभा पदर उचका हे सर्व पाहिजे.
त्या पेंड्या उचका जराशी.
हा नाही पण लाग होता पण लाग नंबर किती होता हो? एकर का हे नाही का 7 क्विंटल ते 10 क्विंटल.
तोंडात तोंडात जावस तर शेतकऱ्याचं नाही म्हणतात की नाही, ते तशी कथा आहे.
ते कुरटवारचा आहे ना पोरगा, त्याला 1.5 एकर मध्ये 12 क्विंटल 13 क्विंटल तीळ झालता तूरला.
म्हणजे
आपण किती वर्षापासून भाव हे 3-4 वर्षापासून.
आता नाही झालं. गेल्या वर्षी खूपच भाव भेटला 13,000 रुपये, पण यावर्षी पेरा वाढला.
13, 13.5. या वर्षी 9,000 आहे वाटतं.
हो हो
9,300 इकला संजू डागे.
बरं.